जय शिवराय. आजच्या या रम्य पहाटे आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 या दिवशी आजची पहिल्या दिवसाची भटकंती आहे दुर्ग वाघेरा. या वाघेरा दुर्गाला आता आपण भेट देणार आहोत. या वाघेरा दुर्गाचा इतिहास आपल्याला संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला जाईल. वाघेऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा पहिल्यांदा सुरत लुटण्याचा ज्यावेळेस प्रयोजन केलं होतं, त्यावेळेस या सुरत लुटीच्या वेळेस काही दुर्ग आपल्या ताब्यात असले पाहिजेत हा विचार करून महाराजांनी अनेक दुर्ग या भागातले आपल्या ताब्यात घेतले होते. त्यापैकीच हा किल्ले वाघेरा हा दुर्गसुद्धा महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला होता. चला तर मग आता या संपूर्ण दुर्गाची आता आपण सफर करूयात. शेवटपर्यंत या चॅनेलवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राहा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला जे येणारे व्हिडिओ असतील ते सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी बेल आयकॉन हे बटन क्लिक करायला विसरू नका. चला तर आता आपण सफर करूया दुर्ग वाघेरा. ही दुर्ग वाघेराकडे जाणारी ही वाट आहे. या वाटेने आमचं पदभ्रमण चालू झालेलं आहे. वातावरण अतिशय सुंदर आज आहे. पावसाची थोडीशी शक्यता आज आहे आणि या रम्य वातावरणात आजची ही भटकंती आमची सुरू झालेली आहे. आमचे मावळे या भटकंतीमध्ये सामील झालेले आहेत, काही पाठीमागे येत आहेत. हे संपूर्ण तुम्हाला नजारा आजूबाजूचा दाखवत आहे. ही सह्याद्री, ही त्र्यंबक रांग, ही संपूर्ण रांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
इतिहासाशी तुटक तुटक नाते सांगणारी अनेक गावे ऐतिहासिक घटनांच्या नोंदणीअभावी विस्मरणात गेलेली आहेत. त्यांच्या ठायी असणारे अवशेष मात्र आजही ते ऋणानुबंध जागविताना दिसतात. पेशवाईच्या अस्ताला उठावाचा झेंडा घेतलेल्यांमध्ये वाघेराही अग्रेसर होता. मात्र आता या आठवणी धूसर झाल्या आहेत. येथील नवस फेडण्याच्या प्रथा मात्र आजही लक्षणीय ठरतात. आज आपण वाघेरा या दुर्गाची सफर करीत आहोत. या वाघेराविषयी आज आम्हाला जी माहिती आपल्याला देणार आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पहा. नाशिकपासून वायव्य दिशेस साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर वाघेरा हे गाव लागते. हे गाव सत्ती घाटाच्या तोंडावर आहे. या सत्ती घाटावर लक्ष ठेवण्यासाठी वाघेरा दुर्गाची निर्मिती केली गेली असावी. पायथ्याच्या वाघेरा गावाच्या नावावरून या दुर्गाचे नावही दुर्ग वाघेरा असे पडले. गावकरी सांगतात की या किल्ल्यावरून कश्यप नदीचा उगम होतो आणि ही नदी नंतर गोदावरी नदीला जाऊन मिळते.
वाघेऱ्याची भटकंती आपली सुरू झाली होती. एक 5च मिनिटात आपल्याला उजव्या बाजूला या ठिकाणी मारुतीरायांची आपल्याला या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळते. मारुतीरायांची दोन रूपं असतात, एक असतं वीर मारुती आणि दुसरा असतो दास मारुती. हा जो आहे तो वीर मारुती आहे. आपल्याला या ठिकाणी मारुतीरायांची शिपटी वर असलेली दिसते आहे. दास मारुती म्हणजे नमस्कार करून थांबलेला असतो. हा आहे वीर मारुती. चला तर आता आपण पुढच्या भटकंतीसाठी निघूयात.
नाशिक त्र्यंबक जव्हार या प्राचीन व्यापारी मार्गावरील दमणगंगेच्या खोऱ्यातील सती घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या दुर्गाची निर्मिती केली गेली. वाघेरा हा वाघेरचा अपभ्रंश आहे. वाघेर ही जमात मूळची राजस्थानची राजपूत. वाघेर गुजरातमधील द्वारकेला स्थिरावले. पुढे वाघेर एक आदिवासी समाज म्हणूनही ओळखली जाऊ लागली. गुजरातमधील त्यावेळच्या ओखामंडळावर म्हणजे सौराष्ट्रावर त्यांनी चांगली पकड केली होती. या वाघेरांच्या ताब्यात वाघेर असावा म्हणून या दुर्गाला वाघेरे हे नाव पडले असावे असे काही ज्येष्ठ मंडळी सांगतात. महाराष्ट्रातील वाघेरी मंडळी आता वाघ हे आडनाव लावताना दिसतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्या सुरत स्वारीपूर्वी कोणकोणते दुर्ग ताब्यात असण्याची गरज आहे याचे नियोजन केले होते. या नियोजनाच्या नकाशावर वाघेराचाही उल्लेख आहे. नकाशावरील वाघेराचा उल्लेख सुरत लुटीपूर्वी वाघेरा दुर्ग मराठ्यांनी ताब्यात घेतल्याचेही लक्षात येते. मात्र त्यानंतर वाघेराचा उल्लेख फारसा कुठे मिळत नाही. छत्रपती नंतर आलेल्या पेशवाईत वाघेराचा उल्लेख पुन्हा येतो तो सवाई माधवरावांच्या लग्नात स्वयंपाकी व व्यवस्थेसाठी नाशिकच्या वाघेरातून लोक नेल्याची नोंद पेशव्यांच्या बखरीत मिळते. 1803मध्ये वाघेरा जमातीने बडोद्याच्या गायकवाडांविरुद्ध बंड पुकारले व गायकवाडांच्या सैन्याला छळले. त्यानंतरही वाघेराचे नायक पात्रामर मानेक याने एक लहानसे बंड केले व त्याच्या पुढील काळातही मुलू मानेक व त्याचा भाऊ बेरसी मानेक यांनीही लहान लहान मोठे उठाव केले. वाघेरांचे इंग्रज व बडोद्याविरोधात छोटी मोठी बंड वारंवार होत असल्याने खंडेराव गायकवाडांनी इंग्रजांच्या मदतीने वाघेरांचा बंदोबस्त केला. नानासाहेब पेशवे म्हणजे शेवटचे पेशवे यांच्या काळात 1857मध्ये वाघेरचे सरदार जोधा मानेक याने ओखा मंडराचा राजा म्हणून स्वतःला जाहीर केले. त्यावेळी त्यांना पेशव्यांचे सरदार म्हटले गेले. हे बंड थोपवण्यासाठी अखेर कर्नल डोनोव्हन यांच्या सैन्याने बंडखोरांवर हल्ला करून त्यांचा पराभव केला. त्यांना जंगलात हाकलून दिले. जोधा माणिक पुढे काही दिवस गीरच्या जंगलात फरार झाला आणि काही दिवसांनी त्याचा तेथेच मृत्यू झाल्याची नोंद इतिहासाच्या पानात मिळते. ओखा मंडळातील वाघेर नाशिकपर्यंत कशी आली याच्या मात्र नोंदी मिळत नाहीत. आत्ताच्या वाघेरामध्ये वाघेर जमातीचेही कोणी मिळत नाहीत. गावात आता महादेव कोळी आदिवासींची वस्ती आहे. मात्र मूळ गाव राजवीर पाड्याच्या वरच्या भागात होते असे ग्रामस्थ सांगतात.
काठीवर ठेवा, त्याचं नका टाकू, आडवी टाका, आडवी आडवी, हां बरोबर. यावर आता हा थोडासा अवघड टप्पा आहे या ठिकाणचा. हे असे आमचे गम साहेब बघा कसे व्यवस्थितपणे वरती हा चढ, हा अवघड टप्पा अतिशय लिलायपणे त्यांनी पार केलेला आहे. गम साहेबांचं या ठिकाणी सरसे स्वागत. सर, आपण खूप महान कार्य करून आलेले आहात. एक ॲडव्हेंचर भरत साहस पूर्ण भटकंती अशी आज आपली होत आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याचा टाका या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपण या वाघेरा दुर्गाच्या माथ्यावरती आलेलो आहे. या माथ्यावरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला छोटंखानी आपल्याला या ठिकाणी मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे, ते आता आपण पाहूयात. आणि या संपूर्ण दुर्गाची आता आपण सफर करणार आहोत. या ठिकाणी आपण आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे छोटेखानी मंदिर, या इथे महादेवांची पिंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महादेवांच्या या ठिकाणी नंदी महाराज आणि या ठिकाणी आपल्याला अनेक शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. हे आपल्याला महादेवांची पिंड या ठिकाणी पाण्यात आहे. आता ह्या वाघेरा दुर्गाच्या माथ्यावरती आपण आलेलो आहोत आणि आता संपूर्ण परिसर आपण या ठिकाणचा फिरणार आहोत आणि समोर कोणकोणते गड दिसतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहोत.
वाघेरा दुर्ग किती महत्त्वाचा असेल व वाघेरा गाव येथे का वसले असेल हेही या ठिकाणावरून नाशिककडे पाहिले की लक्षात येते.
गिरिदुर्ग प्रकारातील वाघेरा दुर्ग त्र्यंबकेश्वर डोंगर रांगेत येतो. वाघेऱ्याच्या डोंगरातूनच कश्यपी नदीचा उगम होतो. या दुर्गाचा वापर घाटांवर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असावा. काश्यप ऋषींची तपोभूमी म्हणून हा परिसर ओळखला जातो. या गडावर कोरीव खांब, टाके, वाड्याचे अवशेष, ढासळलेली तटबंदी, महादेवांची पिंड, नंदी व देवीची मूर्ती असे अवशेष पाहावयास मिळतात. या दुर्गावरून आजूबाजूला सोनगिरी, खैराई, रामशेज, रांजणगिरी, डांग्यासुरका, ब्रह्मगिरी, अंजनेरी, गडगड, देहरगड व बोरगड हे दुर्ग दिसतात. पेशव्यांच्या ताब्यात असलेला वाघेरा दुर्ग 1818मध्ये पेशव्यांच्या अस्तानंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्यावेळी कॅप्टन जॉन ब्रिग्जने या दुर्गाला भेट दिली होती. त्यावेळी काही घरांशिवाय तिथे काहीच आढळले नव्हते. वाघेराची चढण तशी तासाभराची आहे. सोबत गावातील वाटाड्या असेल तर ही चढाई अगदी कमी होऊन जाते. वाघेऱ्यावरून गावालगत बांधलेले वाघेरा हे छोटे धरणही आपल्याला पाहायला मिळते. वाघेरा गावात फक्त दोनच मंदिर आहेत. एक म्हणजे जुन्या वाघेऱ्यातील मारुती मंदिर आणि दुसरे म्हणजे सती मंदिर. वाघेराची ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून आदिवासींमध्ये प्रसिद्ध आहे. विशेष करून अपघातात अथवा आजारपणात जायबंदी झालेल्या व्यक्तींसाठी येथे नवस बोलला जातो आणि नवस पूर्ण झाल्यानंतर तो फेडण्यासाठी जो नवस बोलला आहे त्याची लाकडी प्रतिमा तयार करून येथे वाहिली जाते. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा हात, पाय, डोळा दुखावला असेल अथवा एखाद्याला मूळ होत नसेल तर तो माणूस बरा झाल्यानंतर लाकडी पाय, डोळा, माणसाची प्रतिमा अथवा पाळणा येथे वाहिला जातो. घरातील गाय अथवा कुत्रा आजारी असेल अथवा त्याचा एखादा अवयव दुखावला गेला असेल तर आदिवासी तो बरा व्हावा म्हणून नवस करतात व त्या प्राण्याची लाकडी प्रतिमा वाहून ते फेडतात. ही प्रथा मागील शेकडो वर्षापासून सुरू असल्याचे ग्रामस्थ सांगतात. देवीला बोकड व कोंबडा वाहण्याची येथे प्रथा आहे, मात्र तो बळी दिला जात नाही, तो येथे सोडून दिला जातो असेही ग्रामस्थ सांगतात. लाकडाच्या प्रतिमांचे अनेक मानवी अवशेष पाहताना नवस फेडण्याच्या क्रूर पद्धतीचा खरंच मनात राग येतो. स्वार्थासाठी अनेकदा या प्रथा सुरू झालेल्या असतात, मात्र आदिवासींची ही नवस पद्धती म्हणजे त्यांचे अंतःकरण उघडणारी आहे. कोणालाही कसलाही त्रास नाही. देवीकडे आपल्याला हवं ते मागायचं आणि ते मिळाल्यानंतर देवीला लाकडी प्रतिमा वाहून नवस फेडायचा असा साधा सुद्धा नवस फेडणीचा कार्यक्रम साजरा केला जातो. या दुर्मिळ पण अनोख्या नवस फेडणीमुळे वाघेरा नवसाच वाटायला लागतो. त्यांचा हा भक्तिभाव आवर्जून पाहण्यासारखा आहे.
हे पहा, हा आहे सह्याद्री. अरे आम्ही दर शनिवार रविवार का असतो बाहेर? त्याचं कारण हेच, या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला मनशांती मिळते. सह्याद्रीमध्ये फिरताना आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि आपल्याला जगण्याची एक नवी उमेद मिळते. म्हणून तर या दऱ्या डोंगरात आम्ही येत असतो. बरेचसे आता मला बरेचसे म्हणत असतात की काय आहे ह्या डोंगरावरती, काय आहे तिथं बघण्यासारखं, काय आहे दगडी धोंडी. अरे पण या दगडी धोंड्यांनी, ह्या डोंगरांनीच इतिहास घडवलेला आहे. हा इतिहास असाच झालेला नाहीये. हा इतिहास घडण्यासाठी खूप अपार असे कष्ट स्वराज्यासाठी लढणाऱ्या मावळ्यांनी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे अपार कष्ट या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पदोपदी जाणवतात. म्हणून तर या दऱ्या खोऱ्यात आपली भटकंती कायम चालू ठेवावी, जेणेकरून आपल्याला जगण्याची एक नवी ऊर्जा, एक नवीन ध्येय काय असेल ते आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर आपलं सफर होतं. म्हणून या ठिकाणी येत जा. पहाड़ों में हमारी जान बख्शी है, इन पहाड़ों में हमारे रूबरू करता है, इन पहाड़ों में हम खोकर हमारा उद्दिष्ट सफर करते हैं. यही है पहाड़ जो हमें एक नई ऊर्जा प्रदान करता है. इन पहाड़ों में बसी है हमारी जान. चलो तो इन पहाड़ियों का अभी सफ़र हमारा पूरा हो चुका है. अभी हम जा रहे हैं एक नए हमारे उद्दिष्ट की ओर. चलो तो फिर मिलते हैं एक बढ़िया ऐसी भटकंती के लिए. चलो मेरे साथ अंत तक बने रहे.
छत्रपतींच्या नकाशावरील वाघेरा, सवाई माधवरावांच्या लग्नात उपस्थित असलेला वाघेरा, 1857च्या बंडात पेशव्यांबरोबर सामील झालेला वाघेरा, इंग्रजांना आणि बडोद्याच्या गायकवाडांना नको नको करून ठेवणारा वाघेरा आता फक्त दुर्ग अन मेटांवरील जुन्या घरांच्या अवशेषाने रूपाने नावापुरता उभा आहे. वाघेरातील आदिवासी समाजाने आता कात टाकली आहे. त्यामुळे आदिवासी कला गुण आता इथे दिसत नाहीत. मात्र नवस फेडण्याची अनोखी परंपरा वाघेराचे वेगळेपण टिकून असल्याचे अनुभवायला मिळते. आता या वाघेराची आपली संपूर्ण सफर पूर्ण झालेली आहे. आपण सुद्धा या ठिकाणी येऊन या वाघेराची सफर करावी असं मनोदय आपल्यापुढे व्यक्त करतो आणि या वाघेराची सफर या ठिकाणीच थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.